बरेलीमध्ये एका नवीन लग्न झालेल्या मुलीचा हनीमूनच्या रात्रीच पतीबाबत खरी माहिती समजल्यानंतर तिनं थेट माहेर गाठलं. वडिलांना सगळी हकीकत सांगितल्यावर त्यांनी लग्न ठरवणाऱ्या मध्यस्थांना बोलवून घेतलं व त्यांना खोलीत डांबून ठेवले आणि मारहाणही केली. त्यामुळे पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. बरेली परिसरात ही घटना घडली आहे. बित्री चैनपूरमध्ये राहणाऱ्या मध्यस्थांच्या सांगण्यावरून मुलाचे लग्न गावातल्या मुलीशी झाले होते. मात्र हनीमूनच्या रात्रीच मुलगा नपुसंक असल्याचं समजलं आणि नवरीनं थेट माहेर गाठलं. दोघांचं अठ्ठावीस सप्टेंबर रोजी लग्न झाले होते. मात्र आपला मुलगा अगदी व्यवस्थित असून त्याला कोणतीही समस्या नाही असं घडलेल्या प्रकाराबाबत मुलाच्या वडिलांनी म्हटलंय. सुनेने असं का म्हटलं हे माहीत नाही, सुनेचा आरोप खोटा आहे असं मुलाच्या वडिलांनी म्हटलंय. हनीमूनच्या रात्रीच मुलगा नपुसंक असल्याचे समजल्याचा आरोप मुलीनं केलाय. माहेरी गेल्यानंतर युवतीनं घडलेला प्रकार वडिलांना सांगितला. मग वडिलांनी मध्यस्थांना घरी बोलवले, त्यांना मारहाण करून घरात डांबून ठेवले. पोलिसांना माहिती मिळाल्यावर ते घटनास्थळी दाखल झाले व मध्यस्थांना सोडवले. या प्रकरणात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पीडिताकडूनही पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पोलीस करत असून दोन्ही बाजूंच्या व्यक्तींची संपूर्ण चौकशी करून मगच पुढची कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलीस पुढील तपास करत आहेत.